मी सरकारला, मी विरोधी पक्षाला, मी सामाजिक कार्यकर्त्यांना, मी सगळ्यांना सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, जे धाडस दाखवणारे कोण आहेत? ते शिवप्रेमी नागरिक आहेत, ते छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत. श्रीमान कातकर मराठा समाजाचे आहेत, त्यांनी महिलेच्या संरक्षणार्थ उभे राहिलेत आणि म्हणून त्यांचा सत्कार आज करण्यात येत आहे. अंडी करण्यासाठी ते उभे राहिले आणि त्यांना त्या <clears throat> लिंग पिसाटांची अंडी केली. मी सन्माननीय जनसंघाचे पदाधिकारी सागर बादगुडे यांना मी हे विनंती करेल की त्यांनी सत्कार करावा.
सर, यामध्ये
थांबा, आधी सत्कार होऊ द्या.
उद्या सगळ्यांचं.
यानंतर आपले कोल्हापूरचे संजयजी घाडगे यांचा देखील सन्मान होईल.
हे संजय घाडगे कोण आहेत? ज्यांनी लिंग पिसाटाची अंडी केली ते मराठा समाजाचे आहेत आणि शाहू महाराजांच्या कुटुंबातले आहेत. त्यांनी त्या लिंग पिसाटाची अंडी केलेली आहे. हे धनगर समाजाचे आहेत आणि यांनी लिंग पिसाटाची अंडी.
माननीय दत्ताजी खेडकर.
दत्ता खेडकर हे वंजारी समाजाचे आहेत आणि त्यांनी देखील त्या लिंग पिसाटांची अंडी केलेली आहे.
श्रीहरी काळे. श्रीहरी काळे.
थांबा, राहू द्या, राहू द्या.
श्रीहरी काळे हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांनी देखील त्या लिंग पिसाटांची अंडी केलेली आहे.
सुरेंद्र उके.
सुरेंद्रजी उके हे बौद्ध समाजाचे आहेत आणि त्यांनी देखील महिलांच्या म्हणजे संरक्षणार्थ लिंग पिसाटांची अंडी केलेली आहे.
राजेशजी पानपाटील साहेब.
श्री पान पाटील साहेब हे बौद्ध समाजाचे आहेत आणि लिंग पिसाटांची अंडी केलेली आहे.
संध्याताई दहिफळे.
संध्याताई दहिफळे हे आमची वाघीण आहे आणि त्या वंजारी समाजाच्या आहेत. भगवान बाबांचे आम्ही सगळे भक्त आहोत आणि त्या लिंग पिसाटांची अंडी झालेली आहे.
अजित मगरे.
बौद्ध समाजाचे आहेत आणि त्यांनी देखील आपला सक्रिय सहभाग नोंदवत अंडी केलेली आहे.
सीतापराव.
माननीय सीतापराव हे कोळी समाजाचे आहेत आणि त्यांनी देखील लिंग पिसाटांची बऱ्यापैकी अंडी केली आहे. ठेसून ठेसून अंडी केलेली आहे. मा जिजाऊच्या लेकीवर अन्याय करणारे, मा रमाईच्या लेकीवर अन्याय करणाऱ्यांची अंडी करणारे हे माझे वाघ महाराष्ट्रातले. हीच काळाची गरज आणि सडन प्रोव्होकेशन आणि सन्मानार्थ आणि संरक्षणार्थ आज माझी छाती ही अशी ताठ होत आहे, माझी मान ताठ होत आहे की
मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
लाख मराठा. जय! जय शिवाजी.